मंडळी, मी वारीला जाते, येता माझ्यासोबत? ऑक्टोबरमध्ये वारी? अहो खरंच, या वर्षी मी जवळपास पाच ते सहा वेळा जाऊन आले वारीला. Jyacha Tyacha Vitthal या नाटकाच्या रूपात मला वारीला गेल्याचाच प्रत्यय आला. मंडळी, तुम्हाला ब्रेन डिटॉक्स करायचा असेल ना आणि एखादी थेरपी वगैरे परवडत नसेल तर या नाटकाला जा. तुमच्या पाठीवरून मायेचा हात फिरवून कोणीतरी तुमची सगळी संकटं दूर करतंय असा भास होईल तुम्हाला. आनंदाची गोष्ट म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी या नाटकाचे पंचवीस प्रयोग पूर्ण होत आहेत. आता या पंचवीसाव्या प्रयोगाला हजेरी लावून तुम्ही दिवाळीची सुरुवात अगदी विठ्ठलमय स्वरूपात करू शकता. की मला एक सांगा, तुम्हाला तुमचा विठ्ठल भेटलाय का हो? की तो तुम्हाला सापडलाय आणि तुम्हाला माहितीच नाहीये? सौदामिनीला सापडलाय बरं का तिचा विठ्ठल. सौदामिनीला तिचा विठ्ठल कुठे भेटला, कसा भेटला हे जाणून घ्यायचं असेल तर या नाट्यवारीत तुम्हाला सहभागी व्हावंच लागेल. मंडळी, एकदा तरी वारीला गेलं पाहिजे असं आपण म्हणून जातो, पण वारीला जाणं म्हणजे नेमकं काय? वारी म्हणजे काय? विठ्ठल म्हणजे काय? विठ्ठलाची भक्ती करणं म्हणजे काय? विठ्ठलाशी एकरूप होणं म्हणजे काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी, याची देही याची डोळा नाट्यानुभव देणारी ही नाट्य कलाकृती म्हणजेच Jyacha Tyacha Vitthal. डॉक्टर समीर कुलकर्णी यांचं लेखन, अमित वझे यांचं दिग्दर्शन निव्वळ दैवी आहे. या दैवी महासागरात पार्थ उमराणी, स्वप्नील भावे, अंजली मराठे, गजानन परांजपे आणि मधुराणी गोखले आणि इतर सर्व सहकारी अक्षरशः स्वतःला झोकून देतात. सुजय भडकमकर यांच्या प्रकाश योजनेला तर तोड नाही. जयदीप वैद्य आणि निनाद सोलापूरकर यांचं संगीतही अप्रतिम. आणि या सगळ्यावर सुवर्ण कळस म्हणून की काय, मिलिंद मुळीक यांची चित्र. होय मंडळी, या नाटकाचा एक महत्वाचा भाग आहे ही चित्र. या चित्रामुळे हे नाटक सर्वसाधारण राहत नाही. आपण तिकीट बुक करतो तेव्हा आपण पुढची रांग पाहिजे नाटकासाठी असं आपलं साधारण प्रेफरन्स असतो. पण हे नाटक तुम्ही कुठल्याही अगदी शेवटच्या रांगेतूनही बघाल तेव्हा ही चित्र तुम्हाला त्या सौदामिनीच्या कथेत ओढून घेतात, त्या वारीत तुम्हाला सहभागी करून देतात. हे वैशिष्ट्य आहे नाटकाचं. त्यामुळे तुम्ही नाट्यगृहात कुठेही बसा, हा नाट्यानुभव तुम्हाला भारावून सोडेल, विचार करायला भाग पाडेल. पण नक्की बघा रूपक निर्मित Jyacha Tyacha Vitthal. आणि पंचवीसावा प्रयोग तर पुण्यातील मंडळींनी खास करून पुण्यात शो आहे, मिस करू नका. सगळे डिटेल्स मी कॅप्शनमध्ये देते. नाटकाच्या संपूर्ण टीमचं पुन्हा एकदा पंचवीसाव्या प्रयोगासाठी मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
भक्ती मार्गाची हीच तर गंमत असते डॉक्टर. जेवढे रिकामे याल तेवढे भरून जाल.
I went into a terrible depression thereafter. आणि त्याच काळात त्याच काळात मी वारीत आलो.
संकटाचा आणि देवाचा हा असा संबंध लावायचा, हे काय विलक्षण आहे रे.